तर कशा आहात मित्रांनो? तर मग मी निघलोय माझी लालपरी घेऊन आणि महाराष्ट्रातून सरळ जकार्तासाठी. इंडोनेशियामध्ये आपण सध्याच आहोत आणि चाललो आहे आता पेट्रोल पंपावरती डिझेल टाकायला आणि आपलं पोट पाणी करायला. तर लवकरात लवकर जाऊ आणि आपलं पोटाची भूक मिटू. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमधून जाऊन लवकरात लवकर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपलं हॉटेल आलेलं आहे आणि तिथे जाऊन सनी आपण आपलं पोट भरू, नंतर मग आपल्या गाडीचं पोट भरू. तर सरळ इथे लावून टाकली आपली मस्तपैकी गाडी लालपरी जे की आहे आपली. तर बघू शकता आपली लालपरी कशी दिसते, आपल्याला कमेंटमध्ये जाऊन नक्की सांगा मला. तर बघा आपली लालपरी मी कसा दिसतो. चला तर मग हॉटेलमध्ये जाऊन सण येतो. एक वेळेस पावभाजी गिवभाजी भेटते का नाही ते बघतो, इंडोनेशियामध्ये काय भेटतं. तर तर मित्रांनो, मी आलो जेवण सनी, तर बघायला गेलो तर काही नाही इतकं काही खास, फक्त फक्त आपले तांदूळ आणि चिकन आणि भाजीपाला दिलेला. तर जाऊ द्या, आपण हॉर्न मारून सनी आपल्या प्रवाशांना बोलूया की लवकरात लवकर येतील ते. तर गायज, आपण मी त्यांना डिपर देतो आणि आवाजही दिला हॉर्नचा. तर बघू आता येतील ते. तर गायज, आपले जे प्रवासी आले तर दरवाजे बंद करू आणि निघूयात आपल्या प्रवासाला. तर चला आपली गाडी काढूया इथून हॉटेलवरून आणि निघूया. तर मित्रांनो, मी चेक करतो की आपलं डिझेल जे काही अजून संपलेलं नाही आहे, तर टाकायची गरज नाही आपलं डिझेल. तर सरळ निघूया आपल्या जकार्तासाठी, जे आपण महाराष्ट्रातून गाडी काढलेली आहे. तर गायज, आपल्या आपल्या चॅनलवरती नवीन सिरीज आणतोय मी इंडोनेशियाज बस सिम्युलेटरची, जी की आपले लालपरी असणार आहे आणि याच्यात आपल्याला जाम तर मोड बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि कमेंटमध्ये मला जाऊन आणि सांगा हा आयडिया कसा वाटलेला. नवीन आपली माइनक्राफ्टची सिरीज पण चालू राहणार आहे. आणि चला मित्रांनो, मग मी भेटतो तुमच्याशी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका.